कालच्या वादळी पावसात एक घटना घडली. झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक पडलं. चिमणा चिमणी दोघं जण शब्द संपल्यासारखे स्तब्ध बसून होते. चिमणा म्हणाला, चल सकाळी बोलूयात. चिमणी उदास मनानं हो म्हणाली. रात्र संपायची वाट बघत दोघंही बसून राहिले. सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, चल निघूया आता, पुन्हा नव्यानं काड्या जोडू. तिच्या डोळ्यात पाणी आलं. चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं हे त्याच्या हातात आहे, तर बांधणं तर आपल्याच हातात आहे ना. आणि मदतीची वाट बघायला आपण काय माणसं थोडीच आहोत. चल निघूया. आणि नव्या उमेदीनं, नव्या आशेसह त्यांनी उंच आकाशात झेप घेतली. यालाच म्हणतात ना जगणं.